नमस्ते, माझं नाव मीनल गजानन पाटील आहे. सांगवी प्रभाग क्रमांक 3, माझी निशाणी आहे छत्री. तर मी मागच्या 7-8 महिन्यापासून तर मी सगळ्या जनतेपर्यंत पोहोचलेलीच आहे, पण जेव्हापासून माझी निशाणी आली छत्री, तेव्हापासून सुद्धा मी माझ्या सर्व जनतेपर्यंत पोहोचली आहे. तरी यदि कदाचित नजर चुकीने एखादा भाग किंवा एखादी गल्ली किंवा कुठला एखादा एरिया जर राहिला गेला असेल तर मी माझ्या वतीने त्यांना मी माफी मागू इच्छिते. पण मला 100% खात्री आहे की माझी पूर्ण जनता ही माझ्यासोबत आहे आणि माझी छत्री ही निशाणी आहे ती सर्व जनतेपर्यंत पोहोचलेली आहे. मागच्या 7-8 महिन्यांपासून त्यांच्यासोबत जे नातं तयार केलेलं आहे ते मागच्या 5 वर्षापासून जे कोणी करू शकलं नाही ते मी एकट्या महिलेने 7-8 महिन्यामध्ये करून दाखवलेलं आहे. हा याच त्या विश्वासाचं हे उत्तर आहे माझे. त्यासाठीच माझ्या सर्व जनतेला हात जोडून मी विनंती करते की जरी मी शेवटच्या क्षणापर्यंत, आपला प्रभाग फार मोठा आहे, तरी यदा कदाचित मी तुमच्यापर्यंत जरी नाही पोहोचू शकले, कारण आमच्या विरोधात भरपूर सारे षडयंत्र रचले जात आहेत. तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपण ज्या जोमाने कामं करत होतो त्याचाच कारणामुळं आपल्याला एक तिकीट कापलं गेलं ऐन वेळेला, म्हणून मी आज अपक्ष म्हणून तुमच्या समोर राहिले आणि तेच षडयंत्र अजून पण सुरू आहेत. एका महिलेला पाय खेचण्याची कामं चालू आहेत, नको त्या गोष्टी बोलल्या जातात आमच्या विरोधात, आमची खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करताय, पण जनता खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी आहे, म्हणून या गोष्टींचा कुठलाही ती मात्र फरक माझ्यावरती पडणार नाही. माझ्या सर्व मतदार बंधूंना सगळ्यांना तिळगुळ हे मला पोहोचवायचंच आहे, पण तरी जरी शक्य नाही झालं तरी मी तुमच्या सर्वांना माफी मागते. तुमच्या सर्वांचा साथ मला नक्कीच द्या 15 तारखेला. वेळ खूप कमी आहे, प्रभाग खूप मोठा आहे. महिला सक्षमीकरणासाठी मी भरपूर साऱ्या मीटिंग पण घेतलेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात रोजगार सुद्धा उपलब्ध करून द्यायचा आहे. आपल्या सांगवी प्रभागाला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी जो पण मी आराखडा तयार केलेला आहे, तर त्या आराखड्यामध्ये सगळ्यात पहिला जो प्रश्न असेल तर तो आहे माझा पाण्याचा. मी तोच हाती घेतलेला आहे आणि त्याच्यावरती सर्वात प्रथम मी त्याच्यावरती काम करणार आहे, कारण पाणी हे आपल्या डायरेक्ट आरोग्याशी जोडलं जातं आणि तिथूनच आपल्या आजारपणाचं प्रमाण वाढतं. त्यासाठी सर्वात प्रथम तर मी लक्ष देणार आहे ते पाण्यासंदर्भात आणि स्वच्छतेसंदर्भात. खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही मला ग्राउंडवरचा रिपोर्ट तुम्ही दिला त्याबद्दल मी सर्वांच्या खूप मनापासून आभार मानते. अशी साथ कायमस्वरूपी माझ्या जनतेकडून पाहिजे, फक्त मतदाना दिवसांपुरती नसून कायमस्वरूपी राहावी. आणि तुमच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करते की 15 तारखेला माझ्या पिवळ्या रंगाच्या मशीनवरतील 6व्या नंबरचं बटन म्हणजे छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी बहु विजयी करा. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना माझ्यापासून खूप खूप शुभेच्छा.